असं आहे की प्रसाद लाड आणि तुझं काम काय आहे? तुझ्यावर मानव तस्करी करायचा आरोप झाला विदेशात, तू मुलांची तस्करी करतो, हा आरोप माझा नाही. तुझा आर्थिक गुन्हे शाखेने त्याच्याबद्दल तुझी चौकशी केली आणि तुझं काम आहे कॉन्ट्रॅक्टर घेऊन पगारामध्ये दलाली खायचं आणि ते खरा भाडखाऊ हा शब्द तुलाच लागू होतो. दलाली खाणं काम माझं नाहीये, मी एक सामान्य कुटुंबातला आहे. दलाली तू खातो, पोरांचे पगार शासनाकडनं 15,000 घेतो, त्यांना 12,000 देतो, तुझा धंदाच आहे दलाली करायचा. आणि भाड खाणं हे तुझं काम आहे, त्याच्यामुळे खऱ्या भाडखाऊ तूच आहे. आणि राहिला टंगडी बिंगडी मोडायचा प्रश्न, प्रसाद लाड, तुझ्या घरातलं मच्छर कधी तू मारलंस का रे? हा, घरात बसून व्हिडिओ करतो, 20-20 बॉडीगार्ड मागं पुढे घेऊन फिरतो, सशाच्या काळजाचा तू, तुझ्या तोंडात ही नेबळत, तुझ्या तोंडात ही भाषा शोभते का? टंगडं बिंगडं मोडायचं, घरातले मच्छर मार अगोदर, नंतर मला दम दे. हट. असं आहे की ह्या लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायकोच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मी बलात्कारी आहे का नाही हे ठरवणारं कोर्ट आहे. कोर्टाने मला बिसमरी माझी ऍक्सेप्ट केली आणि मला गुंतवायला ह्या लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायकोने काय षडयंत्र केलं हे देखील त्या मुलीने सांगितलं. मुळात तिच्या डोक्यावर एवढा परिणाम झालाय. काल तरी स्टेटमेंट बघितलं का? आता ही मी बोललो तर तुम्ही म्हणताय की माझी जीभ घसरली. आता ही बाई काल बोलती की मी टंगडीला धरून 117 महबूब शेख फिरवते. ही एखाद्या चांगल्या घरातल्या, सभ्य घरातल्या कोणत्याही बाईच्या तोंडात ही भाषा शोभल का? कोणती सभ्य घरातली बाई ही भाषा बोलू शकते टंगड्याला धरून? अरे म्हातारे कोतारे तुझ्या टांगड्याला धरून आतापर्यंत फिरवली, पण हा खामके आहे ना महबूब शेख, तुझ्यासारख्या 200 जणींना एकटाच लई आहे. मी आता पुढे जर बोललो तुझ्या टांगड्याचं, हे टांगड्याचं बोलणं तुला शोभतं का? ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, हिनं स्वतःचा नवरा, यानं माणूस मेलाय महात्मा गांधी मेमोरियल मध्ये, त्याच्या नातेवाईकाला कंपन्सेशन भेटावं म्हणून ह्या लाचखोर नवऱ्याने किशोर वाघने 4 लाख रुपये मागितले आणि त्याच्यावर अँटी करप्शनने रेड केली. रेड केल्यावर अँटी करप्शनच्या चौकशीत काय सापडलं की एकूण मालमत्तेच्या 90% अधिक, उत्पन्नाच्या अधिक किशोर वाघाकडे मालमत्ता सापडली. हे महबूब शेख म्हणत नाही, अँटी करप्शनचा रिपोर्ट आहे. त्याच्यात 2 बेनामी फ्लॅट आहेत, ते ठाण्याचे आहेत. लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, ते फ्लॅट कुठून आले हे सांग. ते यातला कोणता फ्लॅट बापू कुटीतून आलाय, कोणता फ्लॅट कोणत्या माजी मंत्र्याकडनं आलाय हे महाराष्ट्राला कळू दे ना एकदा. तुझा नवरा लाचखोर, तू ब्लॅकमेल करती, तू कुचीच्या प्रकरणात ब्लॅकमेल करणार, तू एका माझ्या आमदाराच्या प्रकरणात ब्लॅकमेल करणार, तू माझ्या प्रकरणात ब्लॅकमेल करणार, संजय राठोडला राखी बांधायला निघणार, त्याच्यावर बोल ना. महबूब शेख काय ते तुला कोर्टात आता दिसतंयच ना, आबरू नुकसानचा दावा तुझ्यावर आहेच, तिथे येऊन बोल ना. मग मी जर बलात्कारी आहे ना, तुझ्याकडे पुरावे आहेत, तर तुझ्यात हिंमत असेल तर तू कोर्टात ते पुरावे दे ना.
मीडिया समोर काय पोपटपंची करते? तिथं कोर्टात तर तारखेला येत नाही तू. तुला कोर्टाला 10-10 समन्स काढावं लागतात, वॉरंट काढावं लागतात. तिथं तर तुझं तोंड काळा करायला तू येत नाही. मीडियावर काय बोलते? आणि सुप्रियाताईंनी जर मी दोषी असतो त्या दिवशी मला पक्षातून हाकललं असतं. सगळेच काय तुझ्यासारखे येड्यांना सांभाळायला मोकळे नाही. ते भारतीय जनता पार्टीला तुझ्यासारखे भोकायला लागतात लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायका. ह्याच देवेंद्र फडणवीसांच्या काळात तुझा नवरा पकडलेला आहे ना, त्याच्यावर बोल. संजय राठोड तुझा कसा भाऊ झाला, कशी तोडपाणी झाली हे महाराष्ट्राला सांग ना एकदा. कसं तोंड काळं करून गेली तू संजय राठोडच्या विरोधात? तर लय गळा काढून आरडत होती. आता त्या संजय राठोडच्या विरोधात काय गेली तू कोर्टात माघार घ्यायला? आता भेटलं का पूजा चव्हाणला न्याय? तुला भेटलं की लगे पूजा चव्हाणला न्याय भेटला का? ते महाराष्ट्राला सांग ना, संजय राठोड आता तुझा भाऊ कसा झाला हे महाराष्ट्राला ऐकायचंय. बाकीच्या कशाला गप्पा हाणती? तुला नाक आहे का बाकीच्या गप्पा हाणायला? तू संजय राठोड तुझा भाऊ कसा आहे हे महाराष्ट्राला एक्सप्लेन कर. आणि या टांगड्या बिंगड्याच्या भाषा, खरं तर तू महिला नावालाच कलंक आहे, त्यामुळे तुझ्याकडून काय अपेक्षा करायची? एखाद्या चांगल्या घरातल्या कोणत्याही सभ्य महिला महाराष्ट्रातली जनताला माहिती आहे, कोणतीही महिला ही टांगड्या बिंगड्याची भाषा करू शकते का? कमरेखालची भाषा ही महिलाच्या तोंड, तू महिला नावालाच कलंक आहे, तो भाग वेगळा, तर तू त्याला अपवाद आहे. तू महिलाच नाही, स्वतःला समजत पण नाही आणि चांगल्या घराचा तुझा तर काही संबंधच नाही. की महाविकास आघाडीच्या काळात घडो का महायुतीच्या काळात घडो, महाविकास आघाडीच्या काळात घडल्या तर त्यावेळच्या विरोधी पक्षांनी राजीनामा मागितला नाही गृहमंत्र्याचा. मग आता महाविकास आघाडीच्या काळात काय आणि महायुतीचा काळ काय? विषय हा महिला अत्याचाराचा आहे. आज नागपूर चंद्रपूरमध्ये घटना घडली, नागपूरमध्ये घटना घडली, रोज अल्पवयीन मुलीवर बलात्कार होत आहेत. विरोधी पक्षांनी बोलायचं नाही का? याच्या अगोदरच्या विरोधी पक्षनेते बोलत नव्हते? अरे खोटे गुन्हे दाखल झाले तर 5-5 वेळा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस विधानसभेत बोलत होते. मग आता खऱ्या घटना घडल्या तर विरोधी पक्षांनी बोलायचं नाही, ही अपेक्षा कशी काय राज ठाकरे करू शकतात? त्यामुळे विरोधी पक्षाचं काम हे बोलणं, लोकांच्या मध्ये जागृती निर्माण करणं आणि सरकारला जाब विचारणं, ते विरोधी पक्ष करतोय.
भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्यावर टीका केली होती. यावरून भाजप आमदार प्रसाद लाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यात एकमेकांचा एकेरी उल्लेख करत जुंपली आहे. लाड यांनी शेख यांना महाराष्ट्रात फिरू न देण्याचा इशारा दिला आहे, तर लाड यांच्या निवासस्थानाबाहेर येतो असं आवाहन शेख यांनी दिलंय. शरद पवारांनी राज्याला सुसंस्कृत राजकारण शिकवलं. सुप्रियाताई म्हणतात राज्यातील महिला माझ्या भगिनी आहेत. मात्र ज्या सुप्रियाताईंना चित्रा वाघ यांनी हाताच्या बोटाला धरून फिरवलं त्या चित्रा वाघ यांच्याबद्दल महबूब शेख यांनी अपशब्द वापरले आहेत. त्यामुळे महबूब शेखची तंगडी तोडल्याशिवाय गप्प बसणार नाही. पोलिसांनी महबूब शेख यांच्यावर कारवाई का केली नाही? यांच्यावर कारवाई करा, जर केली नाही तर राज्यात फिरू देखील देणार नाही असं प्रसाद लाड यांनी ठणकावून सांगितलं. चित्रा वाघ यांनी शरद पवार साहेब यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. त्यावरून महबूब शेख यांनी चित्रा वाघ यांच्यावर पलटवार केला होता. त्यानंतर प्रसाद लाड यांनी शेख यांची तंगडी तोडायची भाषा केली. त्यामुळे आमदार लाड आणि शेख यांच्यात वाद वाढण्याची शक्यता आहे.
असे खूप प्रसाद लाड मी पाहिले आहेत. चल हवा येऊ दे. लाड यांनी घरात बसून व्हिडिओ बनवू नये. महाराष्ट्रात काय, मुंबईत कुठे येऊ सांगा, तुमच्या निवासस्थानासमोर येतो. चित्रा वाघ यांना जी भाषा कळते तीच बोलणार. बाकी महिला नेत्यांना बोललो तर 10 वेळेस माफी मागेल. अशा लाचखोर नवऱ्याच्या बायकोची माफी मागू का, असा खोचक सवाल महबूब शेख यांनी उपस्थित केलाय. आता हे प्रकरण चांगलंच चिघळण्याची शक्यता आहे. महबूब शेख यांनी चित्रा वाघ आणि प्रसाद लाड यांच्याबद्दल जी भाषा वापरली त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.